जिवंत ठेवण्यासाठी जो मोर्चा आहे शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्यासाठी असलेल्या मोर्चावर अशा प्रकारच्या टीका टिप्पणी करणं हे या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा हा फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या पर्यंत नाही तर महाराष्ट्रातला हा आक्रोश हंबरडा दिल्लीपर्यंत पोचावा यासाठीचा मोर्चा आहे कशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे कशा प्रकारे शेतकऱ्याचा हालापेष्टा सुरू आहेत कशा प्रकारे शेतकऱ्याला फसवलं हो जात आहे हा सुलतानी आणि दोन्ही संकटाशी मराठवाड्यातला शेतकरी कसा आत्महत्या करतोय पॅकेजच्या नावाखाली कशी द्रुफेक केली आहे तीस हजार कोटीचा पॅकेज काय आणलाय देवेंद्रजीने मला सांगावं हे पॅकेज फार तर साडेपाच ते सहा हजार कोटीचं आहे बाकी सगळे द्रुफेक आहे त्याच्यावरती आज मी इथे जास्त बोलणार नाही मोर्चा प्रचंड होईल आमचा आक्रोश आमचा हंबरडा देवेंद्रजी गेला तर त्याच्यावरती विचार करतील भारतीय जनता पक्ष निगरगट मनाचा पक्ष आहे मनाचा प्रश्न आहे ठेकेदारांचा पक्ष आहे त्यांना शेतकऱ्यांची काय चिंता आहे तर आद, है, उद्दो जी तो आज आम्ही आहे उद्धवजी येत आहेत उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा एक विराट मोर्चा फक्त मराठवाड्यातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही काढतो आहोत काय केलं हा मला सांगा पन्नास हजार हेक्टरी ही मागणी आहे शेतकऱ्याची नुकसान भरपाई दिलंय का नाही दिलंय कर्जमाफीची मागणी आहे शेतकऱ्याची दिलंय का नाही आमचा काय संबंध आहे आम्हाला आम्ही जिवंतच आहोत आम्ही जिवंत नाही तुमच्या छाताडावर बसलेलो आहोत म्हणून तुम्हाला आमची भीती वाटते बघा याच्यामध्ये या मोर्चाचे या आम या चा जे आयोजक आहेत ते अंबादास दानवे आहेत विरोधी पक्ष नेते माजी शिवसेनेचे नेते आणि तिकडलं संपूर्ण शिवसेनेचं नेतृत्व हो त्या चंद्रकांत जे खैरे असतील इतर सगळे पदाधिकारी आमदार खासदार हे आयोजक आहेत आम्ही निवडणूक आयोगाला भेटणं ही औपचारिकता कारण ते काही करत नाही तरी आमचे प्रश्न आहेत काही शंका आहेत काही रहस्य आहे त्याचा उलगाडा हा निवडणूक आयोगासमोरच करावा लागेल आमच्या भूमिका वारंवार त्यांच्यासमोर समोर मांडाव्या लागतील ही लोकशाही व्यवस्थेनं कि निर्माण केलेली एक संविधानिक व्यवस्था आहे चौदा तारखेला दुपारी साडेबारा वाजता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चुकलिंग यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाईल त्याच्यामध्ये माननीय शरद पवार माननीय उद्धव ठाकरे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सकपाळ त्यानंतर मनसेचे प्रमुख राज ठाकरे सुद्धा या शिष्टमंडळामध्ये सहभागी आहेत त्यानंतर कॉम्रेड अजित नवले कॉम्रेड प्रकाश रेड्डी कॉम्रेड सुभाष लांडे त्यानंतर जयंतराव पाटील असे सगळे सर, सर्व सर्व पक्ष आम्ही अबू आदमी यांना आमंत्रण या दिलं आहे आणि हे हा राजकीय विषय नसल्यामुळे निवडणूक आयोग हे संविधानिक पद आहे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या काही समस्या आहेत भाजपच्याही आहेत त्याच्यामुळे आम्ही देवेंद्र फडणवीस हे एका पक्षाचे नेते आहेत मुख्यमंत्री नाहीत तर आम्ही तुम्ही सुद्धा फडणवीस साहेब या त्यानंतर इतर जे दोन त्यांच्या युतीतले पक्ष आहेत अजित पवारांचा आणि मिध्यांचा त्यांनाही आम्ही पत्र पाठवलंय की हे हो बिगर राजकीय शिष्टमंडळ आहे निवडणूक आयोगासमोर प्रत्येकाने आपल्या भूमिका मांडायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी यावं देवेंद्र फडणवीस याचे तज्ज्ञ आहेत स्वतः नितीन गडकरी यांच्या मतदारसंघामध्ये तीन लाख मत गाळी गेली त्यांचा पराभव करण्यासाठी भाजपचा उमेदवाराचा असं गडकरी साहेब म्हणतात म्हणजे हा विषय गंभीर आहे हे सगळे विषय निवडणूक आयोगापुढे मांडावे लागते त्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी यावं आणि त्या सहभागी व्हावं हा काय विरोधी पक्षाचं किंवा महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ नाहीये राज ठाकरे महाविकास आघाडीत अद्याप करीत नाहीत तरी ते येत आहेत विषय गंभीर आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी या शिष्टमंडळात सहभागी झाल्याशिवाय भारतीय जनता पक्षाला काय म्हणायचं आहे हे लोकांसमोर येणार नाही आणि आम्ही पूर्ण तयारीने जातो पत्रकार परिषद आहे यशवंतराव चव्हाण सुद्धा आम्ही आमच्या म्हणजे भिंतीवर डोकं आपटून घेण्यासारखं आहे ज्ञानेश कुमारकडे जाणं किंवा राज्याच्या निवडणूक आयोगाकडे जाणं राजकीय दबावाखाली निवडणूक आयोग काम करतो तरीही लोकशाही व्यवस्थेमध्ये निवणु आयोग अपना भूमिका माँवे मुख्य निवर्क अधिकारी है उनके पास हमारा डेलीगेशन जाएगा ऑल ऑल पार्टी पार्टी डेलीगेशन डेलीगेशन में में सिर्फ अपोजिशन नहीं रहता है। सब रहते है। तो हमने इस में आने का न्यौता महाराष्ट्र के मुख्यमंत्री बीजेपी के नेता देवेंद्र जी फडणवीस को दिया है इस डेलीगेशन में माननीय शरद पवार उद्धव ठाकरे जी कांग्रेस के स्टेट प्रेसिडेंट हर्षवर्धन सखा और राज ठाकरे जी भी इस डेलीगेशन में है कॉमरेड कॉम्रेडले है कम्युनिस्ट पार्टी के कॉमरेड सुभाष है मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी के पार्टी, सभी लोग उसमें शामिल है तो भारतीय जनता पार्टी है, पार्टी एक प्रमुख सत्ताधारी पार्टी है तो अगर आपकी कुछ बात कहनी है आपको कुछ बात रखनी है आयोग के सामने तो आप भी आ सकते हैं हमने तो खुला न्यौता दिया है हमने लेटर भी लिखा है उनको सबको देवेंद्र फडनवीस ने मामला दर्ज करना चाहिए मुख्यमंत्री है नागपुर के है भी के है। तो मांग रहे दर्ज आपल्या परिसरातील बातम्या आमच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री